मी भगवान सुदाम गायकवाड, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळाचा कार्यकर्ता, बोधगया मुक्ती आंदोलन महामोर्चासाठी सर्व वार्डातील बौद्ध उपासक उपासिकांनी पांढरे वस्त्र परिधान करून आपल्या या महामोर्चामध्ये लाखोच्या संख्येने सामील व्हावे आणि सहभाग घ्यावा अशी सुरेशदादा गायकवाड मित्रमंडळाच्या वतीने मी स्वतः, माझा परिवार आणि आपण बी आपला परिवार घेऊन या महामोर्चामध्ये सहभागी व्हावे. 1949 ॲक्ट रद्द करण्यासाठी हा मोर्चाचं आयोजन करण्यात आले आहे आणि हा बौद्ध विहार महामुक्ती आंदोलन, बौद्धगयाचं विहार हे बौद्ध भिक्खूच्याच ताब्यात देण्यात यावे अशी तिथल्या सरकारला विनंती करण्यासाठी जिल्ह्यामध्ये आपल्या नांदेडमध्ये मार्केट कमिटी येथून मोर्चा सुरुवात होणार आहे. हा मोर्चा महात्मा फुले पुतळा ते शिवाजी महाराज पुतळा तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कलेक्टर ऑफिस येथे हा मोर्चा विसर्जित होणार आहे. तरी सर्व बौद्ध उपासक उपासिकांनी या मोर्चात सहभागी व्हावे, तन मन धनाने या मोर्चात सहभागी व्हावे.